सोलापूरात बोगस डॉक्टर राहुल रापर्ती यांच्यावर आरोग्य विभागाची कारवाई. सोलापूर महानगरपालिकेच्या आरोग्य विभागाकडून शहरातील विविध ठिकाणी बोगस डॉक्टरांविरुद्ध तपासणी मोहीम सुरू आहे. या मोहिमेदरम्यान अवैधरित्या वैद्यकीय व्यवसाय करून रुग्णांची फसवणूक करणाऱ्या बोगस डॉक्टरांवर बुधवारी दिनांक 28 रोजी कारवाई करण्यात आली. राहुल नरसिंगराव रापर्ती असे या बोगस डॉक्टरांचे नाव असून त्यांच्यावर जेल रोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. सोलापूर महानगरपालिका कार्यक्षेत्रातील बोगस डॉक्टरांचा शोध घेऊन त्यांच्यावर आरोग्य विभागामार्फत कारवाई करण्यात येत आहे. यासाठी आरोग्य अधिकाऱ्यांच्या आदेशानुसार पथक तयार करण्यात आले आहे. या पथकाच्या वतीने बुधवारी रात्री 8 वाजून 31 मिनिटांनी यावेळेस रविवार पेठेतील संजीवनी क्लिनिकची तपासणी करण्यात आली. राहुल नरसिंगराव रापर्ती हे डॉक्टर म्हणून क्लिनिक चालवित असल्याचे निदर्शनास आले. त्यांच्याकडे प्राप्त वैद्यकीय प्रमाणपत्र नसल्याने त्यांच्यावर महापालिकेच्या आरोग्य विभागाने कारवाई केली. आरोग्य विभागाचे नागरिकांना आवाहन: वैद्यकीय उपचार घेताना संबंधित डॉक्टरबाबत शहानिशा करून औषध उपचार घ्यावेत. त्याचप्रमाणे ज्यांना बोगस डॉक्टर वैद्यकीय प्रॅक्टिस करीत असल्याचे आढळून आल्यास त्यांनी आरोग्य विभागाकडे लेखी स्वरूपात संबंधितांचे नाव, ठिकाण याबाबतची माहिती कळवण्यात यावी, असे आवाहन आरोग्य विभागाच्या वतीने करण्यात आले आहे.